जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीनं प्रचारामध्ये प्रचंड आघाडी घेतलेली आहे. Sambhaji brigade अधिकृत उमेदवार सन्माननीय Avinashghodke यांच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडचा पहिला झेंडा हा मंत्रालयावर फडकवल्याशिवाय राहणार नाही अशी वज्रमूठ संभाजी ब्रिगेडनं बांधली आहे आणि हीच परिवर्तनाची लढाई असेल आणि हाच पुण्यातला बदल असेल.
संभाजी ब्रिगेडचे पर्वती विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय अविनाश दादा घोडके यांच्या प्रचाराचा नारळ संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तर आज फोडलाच, परंतु संभाजी ब्रिगेडने पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये आता आघाडी घेतलेली आहे. आज मोदी साहेब पुण्यामध्ये आले, आज मुख्यमंत्री आणि त्यांचे लाडके सगळे उपमुख्यमंत्री सुद्धा प्रचार दौऱ्यामध्ये असतील, परंतु माननीय मोदी साहेब येऊन महाराष्ट्रातली महागाई कमी नाही करणार, महाराष्ट्रातली बेरोजगारी कमी नाही करणार. उलट मोदी साहेब आलेत, आमच्या महाराष्ट्रातले उद्योग पळवून घेतात, घेऊन जातात की काय असा संशय निर्माण होतोय. म्हणून संभाजी ब्रिगेडचे पर्वती विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार Avinashghodke हेच पर्वती विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील. कारण जनता वसाहत असेल किंवा हा सर्व पर्वती विधानसभा मतदारसंघ असेल, जनता वसाहतचे सुपुत्र म्हणून, त्यांचं सामाजिक काम म्हणून, फुले शाहू आंबेडकर चळवळीची विचारधारा म्हणून आजपर्यंत संभाजी ब्रिगेडनं जे या समाजासाठी केलेलं आहे, आज समाजाकडून घेण्याची ही वेळ आलेली आहे, ते दिवस आलेले आहेत. आणि इथल्या जातीवादी, मनुवादी, जुलमी सरकारला, सत्ताधाऱ्यांना फक्त 50 खोके आणि एकदम ओके मध्ये Sambhaji brigade आता सत्तेतून त्या ठिकाणी हाकलून देण्याचं काम करणार आहे. म्हणून आज जी प्रचारामध्ये गेल्या 2-4 दिवसापासून जी काही आघाडी घेतलेली आहे, नक्कीच मंत्रालयावर पर्वती विधानसभा मतदारसंघातून पहिला संभाजी ब्रिगेडचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्राला एक नवीन आमदार या ठिकाणी देण्याचा संकल्प तमाम पर्वती विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेने ठरवलेला आहे. आता विजय नक्की आहे. मग तुम्ही मोदींची सभा घ्या, फडणवीसांची सभा घ्या, शिंदे साहेबांची सभा घ्या किंवा अजित पवारांची सभा घ्या, या सगळ्यांनी महाराष्ट्राला फसवलेलं आहे. Sambhaji brigade मात्र मतदारांची किंवा महाराष्ट्राची फसवणूक कदापिही सहन करणार नाही. म्हणून Avinashghodke सारखा एक सर्वसामान्य घरातील व्यक्ती हा आमदार झाला पाहिजे, हा संभाजी ब्रिगेडचा संकल्प आहे.
पुण्याची 40% लोकसंख्या ही झोपडपट्टीमध्ये राहते. श्रीमंताची घरं उंच आहेत, पण गरिबांचं काय? याच गोरगरीब कुटुंबातून, सर्वसामान्य कुटुंबातून, जनता वसाहतीतील सामान्य कुटुंबात जन्मलेले आणि आजपर्यंत जनसेवेचे, लोकसेवेचे, सामाजिक चळवळीचे व्रत घेऊन सर्व समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी पूर्ण वेळ 24 तास एक लोकांमधला कार्यकर्ता म्हणून उपस्थित असलेले अविनाश घोडके हे संभाजी ब्रिगेडचे उमेदवार आहेत. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार असतील, फुलेशाहू आंबेडकरांची चळवळ असेल, जिजाऊ सावित्री रमाईचा विचार असेल, आज सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचला पाहिजे आणि पुरोगामी महाराष्ट्राची ओळख, सत्यशोधक पुण्याची ओळख ही तशीच राहिली पाहिजे. परंतु काही जातीवादी मंडळी, काही अविचारी लोक ही ओळख पुसण्याचं काम करतात. Sambhaji brigade मात्र सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून, एकत्रित जोडून हम सब एक हैचा नारा देते आणि सगळ्यांना सोबत घेऊन काम करते. आणि अविनाश अशोक घोडके साहेब हेच या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं काम करतात. महाराष्ट्र विधानसभा मतदारसंघाचे, पर्वती विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार म्हणून, लोकांच्या मनातील काळजातील आमदार म्हणून अविनाश घोडके यांना पर्वती विधानसभा मतदारसंघातील लोकांनी मोठ्या मनानं, खुल्या दिलानं निवडून द्यावं अशी अपेक्षा आहे. क्रमांक 3चे बटन दाबून श्री अविनाश घोडके यांना त्यांच्या ट्रम्पेट या चिन्हासमोरील बटन दाबून प्रत्येकाला निवडून द्यायचंय, प्रत्येकानं मतदान करायचंय. आणि हा विश्वास आज संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते आणि पर्वती विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक Santosh Shinde यांनी व्यक्त केले. खरं तर संभाजी ब्रिगेडचे संपूर्ण नेते, संपूर्ण कार्यकर्ते आज ताकदीनं अविनाश घोडके साहेब यांचा प्रचार करत आहेत. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि संभाजी ब्रिगेडच्या पुणे शहराध्यक्ष अविनाश मोहिते यांच्या नेतृत्वाखाली खरं तर सर्वसामान्य कुटुंबातील मुलावर जो विश्वास आज संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब असतील, महासचिव सौरभदादा खेडेकर असतील आणि संभाजी ब्रिगेडचे मुख्य प्रवक्ते गंगाधर बनबरे साहेब असतील आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रदेश कार्यकारिणी यांच्या सर्वांच्या सर्वानुमते हा उमेदवार ठरला. परंतु हा सर्व संभाजी ब्रिगेडचा लेखाजोखा आज महाराष्ट्रासमोर, पुण्यासमोर आणि मतदारसंघासमोर मांडण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, मोदींची सभा पुण्यामध्ये झाली. मोदींनी महाराष्ट्राला काय दिलं? आज प्रश्न मतदारसंघामध्ये फिरत असताना गोरगरीब, कष्टकरी, सर्वसामान्य, हातावर पोट असणाऱ्या लोकांपर्यंत आम्ही आता जातोय. ते लोक काय सांगतात की महाराष्ट्राला मोदींनी महागाई दिली, शिंदे, फडणवीस, पवार यांनी महाराष्ट्रातील उद्योग पळवले, महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाहीत, तरुणांना रोजगार नाही, आळशी, ऐतखाऊ आणि सरकारवर किंवा योजनांवर विसंबून राहणारा समाज घडवण्याचं, आळशी लोकांना बनवण्याचं काम सरकार करत आहे, असं प्रतिपादन संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते Santosh Shinde यांनी व्यक्त केले. हे का बोलावं लागतं त्याचं कारण सुद्धा आहे. मोदींची सभा पुण्यात झाली, मोदींनी काय दिलं? मोदींनी पुण्याला काय दिलं? आश्वासनांची खैरात. मोदींनी महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर आहे, मराठ्यांना आरक्षण देऊ शकतात का? नाही. धनगर समाजाला आरक्षण लागू करायचंय फक्त, आरक्षण देऊ शकतात का? नाही. आज केंद्र सरकारने माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाने भाजप NDA सरकारने SCचं आरक्षणामध्ये आता वर्गीकरण करण्याचं त्या ठिकाणी त्यांनी मान्य केलेलं आहे, वर्गीकरण केलेलं आहे. म्हणजे शुद्ध अंतकरणाने सांगायचं म्हटलं तर आरक्षण संपवण्याचा या सरकारने घाट घातलेला आहे. असे राज्यकर्ते तुम्हाला पाहिजेत का? तुमच्या मुलाबाळांचं, लेकराबाळांचं चांगलं व्हावं या सगळ्या धोरणातून सरकारला वाटतं का? उत्तर आहे नाही. म्हणून सत्ताधाऱ्यांनी बटेंगे तो कटेंगे हा बोगस नारा देऊन लोकांना बळी पाडण्याचं, वेड्यात काढण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होतं आहे. सगळ्या जाती धर्माची लोक तुम्ही आम्ही एक आहोत, भारताचे नागरिक म्हणून आपलं संविधान आपल्याला सांगतं. आणि तुम्हाला माहिती आहे, आपला इतिहास आहे की बचेंगे तो और भी लढेंगे हा आपल्या बापदादांनी आपल्याला दिलेला फार मोठा वारसा आहे. आम्ही सगळे एकत्र मिळून काम करतो आणि लढतो सुद्धा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये खास करून पुण्यामध्ये आणि तुमच्या आमच्या पर्वती मतदारसंघामध्ये सध्याची परिस्थिती काय, रस्त्याची परिस्थिती काय? आज झोपडपट्टी असतील किंवा सगळ्या सोसायटी असतील, इमारती असतील, आज एक तास जर पुण्याच्या या मतदारसंघातून किंवा शहरातून फिरायचं म्हटलं तर अक्षरशः नको नको होतं. आज प्रत्येक मंडळाच्या वतीनं प्रत्येक ठिकाणी ते जरीच मंडळाच्या वतीनं चांगलं काम करत असतील तरी महानगरपालिका असेल किंवा आमदार असतील, आज तुम्हाला आम्हाला दिसायला तयार नाहीत. पर्वती Vidhan Sabha मतदारसंघाचे आमदार 5 वर्षात किती वेळेस लोकांमध्ये असतात?
आज पुण्याची विद्येचं माहेरघर म्हणून ओळख आहे, सत्यशोधक पुणे म्हणून ओळख आहे. अहो, ज्या सत्यशोधक केशवराव जेधेंचं नाव स्वारगेट चौकातल्या उड्डाण पुलाला दिलं होतं, सन्माननीय विद्यमान आमदारांनी ते पुसून टाकण्याचं काम केलं. देशभक्त शब्दच हटवला होता, संभाजी ब्रिगेडनं लढा दिला. ही तुमची आमची लढाई आहे. आज सगळीकडे पुण्यामध्ये गुन्हेगारी असेल, कोयता गँग असेल किंवा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न असेल, हा अत्यंत वाईट अवस्थेमध्ये आहे. उलट आज सगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये मग सरकारच्या आशीर्वादाने किंवा प्रशासनाच्या आशीर्वादाने गुन्हेगारीचं प्रमाण तर वाढतंय, परंतु 2 नंबर धंदे असतील. आज ससूनसारख्या रुग्णालयातून येरवडा जेलमधला आरोपी खुलेआम ड्रग्ज विकत होता, नशिडे आणि गंजडे समाजाला करून टाकत होता, त्याच्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. हे प्रमुख मुद्दे आज विधानसभेच्या सभागृहात मांडणं गरजेचं आहे, परंतु आमदार मांडत नाहीत, आमदार बोलायला तयार नाहीत, सरकार बोलायला तयार नाही. असे लोक का निवडून द्यायचे? म्हणून अविनाश दादा अशोकराव घोडके यांच्या रूपानं सर्वसामान्य कुटुंबातला सर्वसामान्य लोकांचा आवाज म्हणून विधानसभेमध्ये पाठवणं गरजेचं आहे. खरं तर सरकारच्या किंवा त्यांच्या लोकांच्या माध्यमातून आज साम दाम दंड भेद निर्माण करून सामाजिक तेढ निर्माण करण्याचा कार्यक्रम पुण्यासारख्या सांस्कृतिक आणि विद्येचं माहेरघर असणाऱ्या सत्यशोधक पुण्यामध्ये घडतंय, याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट दुसरी काही नाही. आज खूप पुन्हा बदलणं गरजेचं आहे, परंतु विकासाच्या नावावर आम्हाला गाजर दाखवलं जातं. आज टॅक्स महाग झाला, आज बऱ्याच गोष्टीला त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागतो तमाम पुणेकरांना. आज SRAच्या माध्यमातून सगळ्या झोपडपट्ट्यांचं डेव्हलपमेंट होणार होतं, काय झालं? आज सोसायटींमध्ये अत्यंत वाईट पद्धतीनं फ्लॅटधारकांना टॅक्स रूपाने छळलं जातंय. वीज बिल महागलं, आज पाणीपट्टी महागली, आज टॅक्स महागला. कोण बोलतंय ह्या सगळ्या विषयावर? Sambhaji brigade बोलणार. आज महाराष्ट्राला माहिती आहे, संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते पुण्यातले असतील, जिल्ह्यातले असतील किंवा महाराष्ट्रातले, पोट तिडकीनं प्रत्येक प्रश्नावर भांडतात. आणि हाच संभाजी ब्रिगेडचा आवाज विधिमंडळामध्ये, सभागृहामध्ये आवाज गाजला पाहिजे आणि संभाजी ब्रिगेडचा भगवा हा मंत्रालयावर फडकला पाहिजे. तो पर्वती विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदा त्या ठिकाणी फडकण्याचं काम तमाम पर्वती मतदारसंघातल्या मायबाप जनतेने त्या ठिकाणी आता ठरवलंय. बदल निश्चित आहे आणि तो घडवायचा आहे.
कारण या सत्ताधाऱ्यांनी, राज्यकर्त्यांनी 8-8 आमदार पुणे शहरात असून सुद्धा तुम्ही सध्या पुण्याची परिस्थिती बघा, अत्यंत बकाल अवस्था करून टाकली. याला जबाबदार कोण? याला जबाबदार आमदार आहेत, याला जबाबदार नगरसेवक आहेत, याला जबाबदार सत्ताधारी आहेत, परंतु हे काहीही करायला तयार नाहीत. म्हणून संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेबांनी तुमच्यासमोर पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये क्रमांक 3चे उमेदवार अशोक घोडके यांचे सुपुत्र अविनाश अशोक घोडके यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांचं चिन्ह आहे ट्रम्पेट. यावर मायबाप जनतेने त्या ठिकाणी मतं दिली पाहिजेत, अन्यथा आपल्याला आता बदल घडवल्याशिवाय दुसरा मार्ग नाही. साधी गोष्ट आहे, महाराष्ट्राला तुम्हाला आम्हाला जर बदल घडवायची वेळ आली, सुरुवात पुण्यापासून करायची, पर्वती मतदारसंघातून करायची. कारण बरबटलेल्या व्यवस्था बदलल्याशिवाय परिवर्तन घडत नाही. म्हणून Sambhaji brigade पूर्ण ताकदीने स्वबळावर मैदानात उतरलेले आहे. पर्वती मतदारसंघामध्ये संभाजी ब्रिगेडच्या प्रचारामध्ये ज्या पद्धतीची आता आघाडी घेतलेली आहे, प्रत्येक घरापर्यंत संभाजी ब्रिगेडचं कार्यकर्ता, त्यांचं पत्रक, त्यांचा लोकांसाठीचा जाहीरनामा हा पोहोचत आहे. म्हणून या सगळ्या प्रस्थापित सरंजाम व जातीवादी व्यवस्थेला खीळ घालण्याचं काम, यांना या जातीवादी व्यवस्थेला सत्तेतून बाजूला करण्याचं काम, सत्तेतून पायउतार करण्याचं काम Sambhaji brigade करणार आहे. आणि Sambhaji brigade स्वतः सत्तेत जाऊन बसण्याचा पूर्णतः दृढ संकल्प या माध्यमातून केलेला आहे आणि तो आपण पूर्णतः तुमच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादातून पुढं पूर्ण करणार आहोत. मावळे आहोत, मावळ्यासारखाच प्रामाणिकपणे लढणार आहोत, असं मत याच प्रचार फेरीच्या माध्यमातून या लोकांमध्ये जाऊन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते Santosh Shinde यांनी मांडलेलं आहे. कारण आता ही आपली लढाई आहे, लोकांची लढाई आहे, तुमच्या आमची लढाई आहे. आणि याच प्रचार रॅलीच्या माध्यमातून पुणेकरांचं प्रबोधन करणं, सर्वसामान्य माणसाचा हक्काचा माणूस निवडून देणं ही प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे. आज घरोघरी जाऊन लोकांना लोकांच्या प्रश्नाची आठवण देऊन 1500 रुपये देऊन लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी मदत जरी होत असेल, पण तिला गुलाम बनवलं जातंय. महिला जर सक्षम करायची असेल तर तिला आर्थिक पाठबळ देऊन स्वतःचे उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी Sambhaji brigade प्रयत्नशील असणारे. सरकारच्या भूलतापांना बळी पडायचं नाही आणि ह्याच प्रचार घरोघरी जाऊन Sambhaji brigade करत आहे.
समाधान घोडके यांच्या माध्यमातून मल्लेश मानपिडी, प्रदीप घोडके, व्यंकटेश मानपिडी, Santosh Shinde, वैभव घोडके, नागेश कसबे, रणजित लंगर, तुकाराम तिकोटे, सारिकाताई घोडके, रेखाताई वाघमारे, मीराताई सरोटे, सुरेखाताई घोडके, रोहिणीताई घोडके, पुष्पा लकडे, सुनीताताई गायकवाड, मोहनाबाई शिंदे, भाग्यश्रीताई साठे, पुष्पाताई कांबळे, कमलताई गांजले, सुभद्राताई घोलप आणि पप्पू भोसले, परीस देव, सचिन लंगर, सचिन हुलवणे, अशोक कसबे, अशोक घोडके आणि चंद्रकांत वाघमारे या सर्व या मतदारसंघातील प्रबळ कार्यकर्ते आणि खंबीर चळवळीतल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज लोकजागर होत आहे. लोकांना सोबत घेऊन अविनाश घोडके यांचा प्रचार अत्यंत साधेपणाने लोकांमध्ये जाऊन लोकांच्या हितासाठी एक चांगला तरुण उमेदवार देण्याचं काम संभाजी ब्रिगेडनं केलेलं आहे. मायबाप जनतेला एवढीच विनंती आहे की येत्या 20 तारखेला पर्वती Vidhan Sabha मतदारसंघातील संभाजी ब्रिगेडचे अधिकृत उमेदवार अविनाश घोडके यांचा ट्रम्पेट चिन्ह दाबून प्रचंड मताने विजय.